कुठलाही व्यायाम सुरू करायच्या आधी आपण आपल्या बॉडीला, आपल्या शरीराला सैल करण्यासाठी म्हणून सूक्ष्म व्यायाम घेत असतो आणि असा हा सूक्ष्म व्यायाम आपण आपल्या विद्यार्थ्याकडून सुद्धा करून घ्यावा आणि त्याच्यानंतरच सूर्यनमस्कारासारख्या किंवा ताडासनासारख्या किंवा पंचांग प्रणामासारख्या ज्या काही आसनाच्या कृती आहेत त्या घ्यायला आपल्याला सुकर होते आणि त्याच्यामुळेच आपण सूक्ष्म व्यायामाला सुरुवात करीत आहोत. तर सूक्ष्म व्यायाम आपण सुरू करूया. हा, मी करतो, माझ्या नुसार माझं अनुकरण आपण करावा असं मी अपेक्षा बाळगतो तुमच्याकडून.
घ्या.
Jog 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 in the morning, jog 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 in the morning, jog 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 in the morning.
Jog, jog in the morning.
Stretch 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 in the morning.
Stretch, stretch, stretch in the morning.
Stretch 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 in the morning.
Stretch, stretch,
stretch in the morning.
Upper uh, uh, हा high knee high knee high knee in the morning. High knee high knee
High knee in the morning.
High knee high knee high knee in the morning.
High knee, high knee in the morning.
Front kick front kick front kick in the morning.
Front kick, front kick, front kick in the morning.
Front kick front kick front kick in the morning.
Front kick, front kick, front kick in the morning.
Jog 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 in the morning.
Jog, jog, jog in the morning.
Back kick back kick back kick in the morning.
Back kick, back kick, back kick in the morning.
Back kick back kick back kick in the morning.
Back kick, back kick, back kick in the morning.
Jog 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 in the morning.
Jog, jog, jog in the morning.
तर अशा प्रकारे आपण सूक्ष्म व्यायाम आणि काही हाताची व्यायाम जर आपण केली,
मी सकाळीच केलं.
या प्रकारे जर आपण काही हाताचे व्यायाम केली, या प्रकारचे काही हाताचे व्यायाम जर बोटांचा व्यायाम केला, त्याच्यानंतर या पद्धतीचा व्यायाम जर आपण केला तर आपल्याला <clears throat> आपलं शरीर थोडंसं सैल होतं आणि सूर्यनमस्कारासारखे कठीण प्राणायाम करताना आपल्याला त्याची मदत होत असते. धन्यवाद. चलो.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.